सांगलीच्या प्रभाग 18 मधून मेरी मोहिते शिवसेना शिंदे गटाकडून मैदानात. SANGLI महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष यांची कन्या देखील उतरलेली आहे. मेरी मोहिते यांनी प्रभाग 18 अ मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. रिपब्लिकन पार्टी सेना आणि शिवसेना शिंदे गटाच्या आघाडीमधून मेरी मोहिते यांना उमेदवारी मिळालेली आहे. मेरी मोहिते या प्रभाग 18 अ मधून आता निवडणूक लढवणार आहेत. सतीश मोहिते रिपब्लिकन पार्टी सेनेचे पदाधिकारी तसेच शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मेरी मोहिते यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभागाच्या विकासासाठी आपण निवडणूक लढवत असल्याचं यावेळी मेरी मोहिते यांनी म्हटलेलं आहे.
मी मेरी सतीश मोहिते प्रभाग क्रमांक 18 अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच रिपब्लिकन डे पार्टी सेना व शिवसेनाने जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो मी नक्की साध्य करून दाखवणार. आणि तसेच डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या आंदोलनाने बरेच त्या भागामध्ये प्रश्न प्रलंबित आहेत, ते त्यांनी
प्रलंबित आहेत, मार्गी लावले नाहीत
मार्गी लावले नाही, ते मी मार्गी निवडून आल्यानंतर ते मी नक्की मार्गी लावेन आणि उत्तमदादांचे स्वप्न पूर्ण करेन.
आणि उत्तमदादाचे स्वप्न.
Bureau report, SBN Marathi, Sangli.